नमस्कार शेतकरी मित्रांनो, खेतीबडीच्या वेबिनारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शनिवार म्हटलं खेतीबडीचा वेबिनार आणि वेबिनार म्हटलं की अशी माहिती जी चालू परिस्थितीमध्ये महत्वपूर्ण राहते. एकंदरीत आपण पाहतोय मान्सूनचं आगमन हे महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे आणि खरीपच्या पिकाच्या लागवडीची तयारी सुरू झालेली आहे. त्यातीलच प्रमुख पीक आले पीक याविषयी आज आपण बघणार आहोत. आले लागवड नियोजन याविषयी आज आपल्या वेबिनारचं आयोजन केले आणि त्यासाठी आज आपले प्रमुख खेतीबडीचे पीक सल्लागार डॉक्टर प्रकाश सर आपल्याला लाभलेले आहेत. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार.
सर, एकंदरीत बघतोय आलं पीक म्हटलं की सध्या मसाले पदार्थामध्ये येतं, दर पण खूप यंदा चांगले आहेत, लागवडी वाढतील असा तज्ञांचा अंदाज आहे. एकंदरीत शेतकरी बांधवांची नियोजन तयारी झालेली आहे, परंतु आता उजळणी म्हणून आपण काही गोष्टींचं तुमच्या मार्गदर्शनाखाली आपण काही शेतकरी बांधवांना नियोजन देऊया. आता बेड तर पाडून झाले सर याच्यामध्ये. आता महत्वाचं आहे की ठिबक पासूनची सुरुवात आहे. ठिबक काही लोकांचं अंथरून झालेलं आहे, काही लोकांचं बाकी आहे. तर प्रामुख्याने कशा प्रकारे केलं पाहिजे सुरुवात?
चांगला आजचा विषय आपला उजळणी स्वरूपात आपण घेतोय, कारण बऱ्याच दोन महिन्यापासून आपण आले आणि हळदीवरती बरेचसे वेबिनार आपण केलेले आहेत. तर लागवडीचा हंगाम सुरू झालेला आहे, सर्वदूर पाऊस पसरलेला आहे, मान्सूनचा पण पाऊस आलेला आहे बऱ्यापैकी आणि लवकरच लागवडीचा सुरुवात होईल लागवडीला. अशा कंडिशनमध्ये काही गोष्टी परत उजळणी कराव्यात म्हणून आपण या आज आपण चर्चा करणार आहोत. बेसिक गोष्ट होती की ड्रिपची जी नळ्या असतात त्या आपण कशा हातरतोय किंवा काय करतोय या बेसिक गोष्टीवरती आपण आज थोडंसं बोलूया, कारण बऱ्याच वेळा या गोष्टी आपल्या लक्षात राहत नाहीत किंवा त्या अनावधानानं आपल्या त्या विसरून जातात. तर जेव्हा आपण लॅटरल पसरतो पूर्ण ड्रिपच्या मध्ये, तर जो लॅटरल जे आहे ती दोनशे फुटाच्या वरती नसावी, म्हणजे लांब लॅटरलची लांबी जी आहे ती दोनशे फुटाच्या वर नसावी. कारण का दोनशे फुटाच्या वर जर असेल तर बऱ्याच वेळा काय होतं की जो पाण्याचा प्रेशर आहे तो शेवटच्या ठिबकच्या ड्रिपरपर्यंत पोहोचत नाही, जिथे शेवटचं पाणी जे पडतं तिथेपर्यंत पोहोचत नाही. आणि ते दोनशे फूट जरी अंतर ठेवलं तर योग्य प्रमाणात पाणी पहिल्या ड्रिपमध्ये जरी अर्धा लिटर पडत असेल तर शेवटच्या ड्रिपमध्ये देखील अर्धा लिटरच पडेल ड्रिपरमधनं, इमिटरमधनं, त्या ज्या ठिबकच्या ठिबक ठिबक जे पाणी पडतंय त्या बिंदूमधनं, म्हणजे पहिल्या बिंदूला जे पाणी पडतंय तेच शेवटच्या बिंदूला पडलं पाहिजे. ही जी ड्रिपची टेक्नॉलॉजी आहे ती दोनशे फुटापर्यंत चांगलं काम करते, प्रेशर चांगला ठेवतं आपल्याला. आपल्याला ज्या दोन एच पीच्या तीन एच पीच्या आपल्या ज्या मोटर असतात ड्रिपमधल्या याच्यामधल्या आपण वापरतो त्या मोटरी, त्या दृष्टिकोनातून हा विचार केला तर हा दोनशे फुटाच्या वर ठेवू नका लॅटरल. आणि लागवडीसाठी जर इनलाईन ड्रिपर असेल आल्यासाठी तर खूपच छान आहे. इनलाईन ड्रिपर असेल तर सव्वा फुटावर एक फुटावर जर इनलाईन एक एक ड्रिपर असेल तर आपलं चांगलं काम होते. योग्य प्रमाणात पाण्याचा जिथं पाणी पोचतंय, म्हणजे जर हलकी जमीन असेल, मध्यम जमीन असेल, भारी जमीन असेल तर या काळात आपल्याला त्या जमिनीला पाणी पुरवायला ही आपण ठिबकच्या नळ्या चांगलं काम करतात. जे सोळा एम एमच्या लॅटरलमधनं आपल्याला दोन लिटरचा डिस्चार्ज मिळाला आहे एका ह्याच्यावरती ड्रिपरमधून, आणि जर ते सव्वा फुटावर एक फुटावर जर एक ड्रिपर असेल तर आपल्याला दोन एल पी एचचं जर पकडलं आपण तर चांगल्या प्रमाणात पाणी, अगदी एक प्रमाणात पाणी बसतं, कमी वेळात चांगलं पाणी पिकाला आपल्याला देता येतं. त्यानंतर आपल्या शेतकरी बांधव प्रत्येक वेळेलाच काही नवीन ठिबक घेतील असं काही नाही. ते आपलं ठिबक पाच वर्ष चांगलं जर आपण ठेवलं तर सात आठ वर्ष दहा वर्षापर्यंत देखील चांगल्या प्रकारे राहू शकतं. परंतु काळजी घेणं महत्त्वाचं आहे की ड्रीप चॉकअप झालेला नसला पाहिजे. आता आपण ड्रीप जर तुम्ही बघितलं तर आपण प्रत्येक वर्षी काही ना काही ते आपल्या जमिनीमध्ये क्षार तयार होतात, ते क्षार आपल्या ठिबकमधून आपल्या ड्रीप नळ्यामध्ये येतात, ठिबक नळ्यामध्ये येतात आणि नळ्यामध्ये आलेले ते आपल्या ड्रीपरचे जे छिद्र आहेत, जे आपण त्याला इमिटर म्हणतो, ते चोकअप करत जातात, तिथं पाणी पडायचं बंद होतं. मग असे जे ड्रिपर असेल तर तिथली तिथं वाढलेल्या कोंबाची किंवा हळदीच्या गट्ट्याची किंवा आल्याच्या गट्ट्याची वाढ चांगल्या प्रकारे होत नाही आणि तिथं अपेक्षित फुटवे किंवा अपेक्षित वाढ ही मिळत नाही, अपेक्षित खत तिथं जात नाही, अपेक्षित पाण्याचा पुरवठा तिथं होत नाही. अशा वेळेला अशा वेळेला ह्या ठिबकच्या ह्या ठिबकच्या नळ्या जर आपण चांगल्या धुवून घेतल्या तर फायदेशीर होतो. आता ठिबकच्या नळ्या धुवायची म्हणजे काय, तर असे ट्रीटमेंट करणं गरजेचं राहील. आणि असे ट्रीटमेंट करण्यासाठी तुम्ही जर फॉस्फरिक ॲसिड वापरलं किंवा सल्फ्युरिक ॲसिड वापरलं तरी देखील आपलं काम होते. आणि सल्फ्युरिक ॲसिड दोन लिटर प्रति एकर जर ठिबकनं सोडलं तरी आपल्याला या प्रकारे आपल्या ठिबकच्या नळ्या चांगल्या साफ व्हायला फायदा होतो. दोनशे लिटर पाण्यामध्ये दोन लिटर दोन किलो, आता किलोचे जर ॲसिड तुम्ही घेणार असाल फॉस्फरिक ॲसिड किंवा सल्फ्युरिक ॲसिड हे दोन किलोच्या भाषेत बोललं जातं, तर ते दोन किलो ठिबक ॲसिड असं सल्फ्युरिक ॲसिड दोनशे लिटर ड्रमवर टाकून द्या, चांगलं ढवळून घ्या आणि ते ते आपल्या ड्रीपमधनं सोडायला चालू करा, जेणेकरून त्या पिकामध्ये ज्या त्या ड्रीपच्या नळ्या आहेत त्या त्या सगळ्या चोकअप होण्याचे प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम आपला कव्हर होऊन जाईल. मग अशा प्रकारे जर आपण तो तो प्रॉब्लेम कव्हर केला तर पुढे जी होणारी जी नुकसान आहे त्या ड्रीपर चोकअपमुळं ते टाळलं जातं. ह्या बेसिक बेसिक गोष्टी आपण ध्यानात ठेवूया. परत ठिबकच्या नळ्या शेवटी जेव्हा आपण बांधतो, शेवटच्या दोनशे फुटाच्या आपले मधला जो सबमेन आहे, सबमेन पासून लांब आपण लॅटरल पसरली, ह्या ठिबक लॅटरल पसरल्यानंतर शेवटी ज्या आपण जे बांधतोय ड्रिपची नळी, तर बरोबर त्या आपल्या बेडच्या मधोमध आल्या पाहिजे, जेणे बाजू दोन्ही बाजूला दोन आपले आल्याच्या ओळी राहतील आणि मध्ये बरोबर ड्रीप राहील, असं बरोबर परफेक्ट असं झालं पाहिजे, मागं पुढे गेलं नाही पाहिजे, ही काळजी घेतली पाहिजे. परत जी काही शेवटचं जे आपण लावतो त्याला पायपा हे जोड करतोय ती देखील आपल्याला चांगला प्रकार केला तर आपल्याला नक्कीच ह्या ठिबकच्या तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त फायदा घेता येईल. धन्यवाद.
धन्यवाद सर. शेतकरी बांधवांनो बघा, महत्वाच्या गोष्टी आहेत आणि पुढे भविष्यातलं नुकसान टाळण्यासाठी गरजेचं आहे. सर आता आले म्हटलं की नऊ महिन्याचं पीक किंवा काही लोक खोडवं सुद्धा ठेवतात, तर त्यासाठी बेसल डोस प्रामुख्याने कसा असला पाहिजे, कोणती खतं प्रामुख्याने दिली पाहिजेत?
खूप चांगला प्रश्न आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी बेसल डोसची काळजी घेतलेली आहे. बऱ्याच लोकांनी आता आता आपल्याकडे जवळजवळ आजच्या घडीला जवळजवळ चारशे पाचशे लोकांनी माती परीक्षण केलेलं आहे. आतापर्यंत पा चारशे लोकांना आपण सल्ला पण दिलेला आहे कोण डोस वापरायचा, काय डोस वापरायचा ते. आणि अजून शंभर लोकांची रिपोर्ट आपल्याकडे पेंडिंग आहेत, त्यांचे रिपोर्ट आपल्याला ह्या आठवड्यात आपल्याला जातील. तर या हिशोबाने जर तुम्ही जर रासायनिकाचा जर डोस जो आहे जर माती परीक्षणाच्या आधारावरती ठरवला तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा घेता येतो. जमिनीमध्ये असलेले अन्नद्रव्य जी आहेत त्या अन्नद्रव्याचा चोख बंदोबस्त करणं आणि त्या आधारावरती आपल्या पिकाला वाढीसाठी ज्या वाढीच्या अवस्था आहेत त्या अवस्थेनुसार तुम्हाला खताचा योग्य प्रकारात मिश्रण करून देणं गरजेचं राहतं. जनरली बघा, कुठले बी रासायनिक खत असेल तर आपण रासायनिक खत देत असताना जनरली दोन किंवा तीन डोसमध्ये आपण रासायनिक खत द्यायला पाहिजे. एकदमच आलं मनात हो म्हणून गोण्या फेकून दिल्या तर पीक चालणार नाही. तर त्यावेळेला आपल्याला जाणून घ्यावं लागेल की डोस कसा बसला पाहिजे आणि या प्रमाणात जर आपण बघितलं तर डोस टाकण्यासाठी एक काळजीपूर्वक घेतली पाहिजे. तर हे आपल्याला ध्यान ध्यानात ठेवावं लागेल काय काळजी घ्यायची ती. आता डोसमध्ये बघा, नत्र, स्फुरद, पालाश हे झाले मुख्य खतं. नंतर कॅल्शियम, मॅग्नेशियम, गंधक ही झाली दुय्यम खतं आणि लोह, मॅंगनीज, जस्त, मॉलिब्डेनम, कॉपर आणि बोरॉन ही झाली सूक्ष्म खतं आणि कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन आणि क्लोरीन ही झाली नैसर्गिक खतं, म्हणजे हवेतून, पाण्यातून, जमिनीतून मिळतात. मग आपल्याला द्यावं काय लागते? आपण कार्बन देतो का पिकाला? द्यावाची गरज नसते. ऑर्गॅनिक कार्बनमधनं आपल्या जमिनीमध्ये जे कार्बन आहे त्यातून आपल्याला पिकाला बऱ्यापैकी जो काय अवेलेबल कार्बन मिळतो तो पिकाला मिळतोच. त्यानंतर हायड्रोजन, पाण्याच्या स्वरूपात आपल्याला हायड्रोजन, ऑक्सिजन जमिनीतून पीक घेते, पावसातून पीक घेते, आर्द्रतेमधून पीक पिकाला मिळते पाणी. त्यानंतर क्लोरीन देखील जमिनीमधले आपण जे काही पोटॅश वापरतो त्यामध्ये पोटॅश, त्यामध्ये क्लोराईडचा फॉर्म असतो, केसीएल फॉर्म, त्या आम्ही पिकाची गरज आहे ती पोटॅशच्या त्यामार्फत पिकाला मिळते. जमिनीमध्ये देखील वेगवेगळे क्लोरीनचे फॉर्म असतात त्या पिकाला मिळते.
आपल्याला द्यावं काय लागते नंतर स्फुरद पालाश, मग त्यामुळे डी ए पी असेल, पोटॅश असेल, एकोणीस एकोणीस असेल, दहा सव्वीस असेल, ह्याची चांगली आपल्याला निवड केली पाहिजे. किती लागणार आहे, साठ किलो पाहिजे, पासष्ट किलो पाहिजे का चाळीस किलो पाहिजे, पन्नास किलो पाहिजे, हे आपण एकदा डोस बांधून घेतला पाहिजे, जो माती परीक्षणाच्या आधारावरती आपल्याला ठरवता येतो. उगाच दोन गोण्या आणल्या आणि फेकून दिल्या असा नका विचार करू, कारण खतं महाग होत चालले आणि नुसतं खत महाग होतं, महाग म्हणजे काय तर आपल्या पैशाचा नाश होतो तो वेगळी गोष्ट आहे, परंतु जास्त खतामुळं पिकाचा नाश होतो, जमिनीचा नाश होतो, ती वेगळी गोष्ट आहे. त्यामध्ये जर विचार केला तर त्या आपल्या पैसे खर्च होण्यापेक्षा नुकसान जास्त होतंय, त्या आर्थिक नुकसानापेक्षा पिकाचं नुकसान, जमिनी नुकसान जास्त होते. त्यामुळं कमी खतं कसे वापरता येतील याच्यावर जोर द्या. त्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट, मॅग्नेशियम आणि सल्फरसाठी वापरा, कॅल्शियम वापरा कॅल्शियम नायट्रेटच्या स्वरूपात. त्यानंतर सूक्ष्म खतं, त्यामध्ये जी काय लोह, मँगनीज, झिंक, मॉलिब्डेनम, कॉपर, boron अशी जी सूक्ष्म खतं आहेत असलेली दहा किलोच्या बॅगमध्ये बोराकॉल असेल, सकस असेल, क्रांती असेल, ही चार पाच ब्रँडमध्ये तुम्ही जे तुमच्या भागात जे मिळते जनरली त्यामध्ये स्वरूपात तुम्ही हे असे नियोजन करा. त्यामुळे मग काय होईल, पिकाला चांगलं तू ड्रीप मगाशी जर बोललो, ड्रीपच्या माध्यमातून चांगलं पाणी मिळेल, आपण चांगले बेड केले त्यातून हवा खेळती राहील, त्यामुळे हवा खेळती राहिल्यामुळे कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन ही जी तीन घटक चार घटक निसर्गाने देणार आहेत ते आपल्याला द्यायची नाहीत, ती पीक आपल्याला त्या बेडच्या माध्यमातून देतील, पाणी आपल्या ठिबकच्या माध्यमातून जाईल. त्यानंतर ही दहा सव्वीस दीड बॅग असेल किंवा डी ए पी साठ किलो, अमोनियम सल्फेट पंचवीस किलो, मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो, बोराकल दहा किलो, झिंक सल्फेट पाच किलो. नंतर त्यामध्ये एक आळीचा जर प्रादुर्भाव असेल किंवा तुम्हाला तिथं हुमणीचा प्रादुर्भाव असेल, असं काही गेल्या वर्षीची हिस्ट्री असेल की तेव्हा हुमणी लागत्या, तिथं आपल्याला वाळवी लागत्या, असा जर काही प्रकार असेल आपल्या जमिनीमधला आपल्याला माहीत असलेला, तर त्यासाठी आपल्याला मग थायमेट असेल, फ्लोडन असेल, असं काहीतरी पाच किलो तीन किलो आपल्याला घेता येईल, फर्टेरा घेता येईल दोन किलो, असं सगळं मिश्रण करा. आता हे जसं आपण इथे ठेवलं नाही, या मध्य तुम्ही जर प्लेटमध्ये बघितलं तर आपण हे सर्व इथं वेगवेगळ्या स्वरूपात जी खतं आहेत ती अशी इथे बांधून ठेवलेली आहेत, जेणेकरून आपल्याला काही खतं आहेत, काही औषधं आहेत, ही ही आपण बघा. आणि इकडच्या व्हिडिओमध्ये आपले जे शेतकरी बांधव आहेत ते व्यवस्थित निंबोळी पेंडमध्ये चांगल्या प्रकारे ती खतं मिसळत आहेत. आता निंबोळी पेंड का वापरायची? निंबोळी पेंडमुळे काय होतं, आपण जे टाकलेली महागडी खतं आहेत त्याचं ब्लेंडिंग होतं आणि ते चांगलं ब्लेंडिंग झाल्यामुळे आपल्याला टाकायला सोपं जातं आणि प्लस जमिनीमध्ये टिकून राहतं, पिकाच्या अवस्थेनुसार पिकाला मिळायला चालू होतं. दुसरा फायदा निंबोळी पेंडचा, जमिनीमध्ये असलेले जे नेमॅटोड आहेत त्याच्यावर देखील काम करतं ते निंबोळी पेंड आहे, निंबोळी खत आहे. म्हणून तुम्ही जर चांगलं जर नियोजन केलं तर निंबोळी पेंड सोबत ही चांगली खतं, रासायनिक खते मिसळून घ्या आणि ती आपल्याला आपल्या आपल्या बेडमध्ये टाकून द्या. धन्यवाद.
धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. सर, पुढचं प्रामुख्यानं जे येतं की प्रतिबंधात्मक आपण म्हणतो की कोणती लागवड करताना करणं गरजेचं आहे ती बेणे प्रक्रिया, तर कशा प्रकारे आल्यामध्ये बेणे प्रक्रिया केली पाहिजे?
आता बेणे प्रक्रिया देखील आपण या गेल्या दोन महिन्यात आपण दोन एक दोन वेळा बोललेलो आहे. दोन प्रक्रिया प्रकारच्या बेणे प्रक्रिया आपण जाणीवपूर्वक केल्या पाहिजे. एक तर त्याला रासायनिक बेणे प्रक्रिया, त्यामध्ये महत्वाची गोष्ट आहे की जे सर्व सर्व शेतकरी बांधव करत आहेत, बावीस तीन टाका, क्लोरोपायरिफॉस टाका, क्विनालफॉस टाका किंवा रोको घ्या, क्लोरोपायरिफॉस घ्या, ही शेतकरी बांधवांनी आता त्यांना अंगवळणी पडलेलं आहे. परंतु जी महत्वाची बेणे प्रक्रिया आहे की त्या काळात आपण नुसती जर केमिकल टाकून जर आपल्या बियाण्याला पुढे नेलं, पण त्याला वाढीसाठी आवश्यक असणारे जे सूक्ष्म जीवाणू आहेत ते उपलब्ध नाही झाले किंवा त्या रोगाच्या किडीला प्रादुर्भाव करणारे जे जी जीवाणू असतात त्या जीवाणूंची संख्या तिथं असेल आणि त्यांना मारणारे जीव जीवाणू जमिनीमध्ये असतातच, त्यांची संख्या कमी असेल तर एक सपोर्टिव्ह जर आपल्याला बेणे प्रक्रिया जर तुम्ही जर केलीत जीवाणू खतांची, जीवाणू औषधांची, तर नक्कीच आपल्याला फायदा होतो. आता त्यामध्ये बघा, जनरली ट्रायकोपेम ट्रायकोपेम नावाची जी बुरशीनाशक आहे हे बुरशीनाशक तुम्ही घेतलं किंवा प्रोटेक्टम नावाचं जी कीटनाशक आहे, जैविक कीटनाशक, ह्या कीटनाशकांचा जर वापर केलात तर नक्कीच तुम्हाला बेणे प्रक्रियेतून फायदा होतो. तो कसा, तर जे काही जमिनीमध्ये असणारे जे जीवजीवाणू आहेत, बुरशीचे असतील किंवा व्हाईट ग्रबचे असतील, जीवा हुमणीचे असतील किंवा इतर जी काळी अळी असते, शेंडा कुड खोड कुडतरणारी अळी, ही जी ह्यांची पहिली अवस्था जी आहे ती ह्या ज्या ह्या आपल्या बेणे प्रक्रियेनं, ज्या जीवाणूंच्या बेणे प्रक्रियेनं ट्रायकोपेम असेल किंवा प्रोटेक्टम असेल, अडीचशे ग्राम अडीचशे मिली प्रोटेक्टम आणि अडीचशे मिली ट्रायकोपेम शंभर लिटर ड्रममध्ये टाकायचं आणि त्या ड्रममध्ये आपलं बेणं बुडवत राहायचं. हे सोपं आपण जर काम केलं तर देखील आपल्याला ह्या बेणे प्रक्रियेचा चांगल्या प्रकारे फायदा आपल्या लागवडीच्या कालावधीमध्ये घेता येईल. आणि आपलं जे पीक आहे, आपण जसं बेणे प्रक्रिया म्हणजे एक प्रकारची लस आहे, जसं आपण लहान बाळांना जन्माचा डोस देतो की पुढचे त्याला काही जेव्हा ते ज्या पोटातून बाहेर येतं त्यावेळेला आपण जे लस देण्यामुळे पुढची जी त्याला वा, वा, पुढच्या वाढीमध्ये ते नुकसान करणार असतात, रोग येणार असतात किंवा त्याला काही प्रादुर्भाव होऊ नये, तसंच या आपल्या बेणे प्रक्रियेनंतर जमिनीत जे जवळजवळ पाऊण महिना, पंचवीस दिवस, अठ्ठावीस दिवस, तीस दिवस जे आपल्याला कोंब राहतात आणि ते कोंब वरती यायला चालू होतात, तर पुढच्या दोन महिन्यामध्ये त्याला कुठलाही प्रादुर्भाव होऊ नये याची काळजी घेण्यासाठी ट्रायकोपेम अडीचशे मिली आणि प्रोडक्टेम अडीचशे मिली शंभर लिटर पाण्यामध्ये टाका आणि त्या बाग पा, पाण्यामध्ये हे आपलं बेणं चांगलं पाच मिनिटं दहा मिनिटं बुडवून ठेवा. पाच मिनिटं सफिशियंट आहे, तरी बुडवून ठेवलं तरी आपल्याला ते बेणं लागवडीसाठी फायदेशीर आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. सर, आता आले लागवड ही पारंपरिक पद्धतीनेच केली जाते. आता ह्याच्यामध्ये काही नवीन आधुनिक पद्धत आहे का लागवडीची, काय त्याच्यामध्ये कोणती तशी आलेलं आहे का तंत्रज्ञान?
हा, आता बराच चांगला प्रश्न आहे. तर बरेच लोकांची पारंपरिक लागवड जी आहे ती आता बेडवरती जे आपण टाकायचं आणि तिथं हे घेऊन मध्ये दोन बे बेडच्या बेडच्या मध्ये एक रांग पाडायची, छोटी चर पाडायची, छोटीशी खाच पाडायची किंवा कोले घ्यायच्या आणि तिथे एक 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 बियाणं ठेवायचं ड्रीपच्या या बाजूला आणि ड्रीपच्या या बाजूला. असं केलं तरी देखील आपल्याला ही लागवड पद्धत सर्व दूर आपले शेतकरी बांधव करत आहेत. परंतु आजच्या घडीला काही लेबरचे प्रॉब्लेम असते, एकाच वेळी लागवड चालू होत्या, सर्व भागात लेबर मिळण्याची शक्यता फार कमी असते. अशा वेळेला लागवडीसाठी मशनी उपलब्ध झाल्या ट्रॅक्टरच्या याच्यावरती. जर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघत असाल तर ह्या व्हिडिओमध्ये बघा, ट्रॅक्टरमध्ये ट्रॅक्टरच्या पाठीमागं ती प्लांटर बसवलेला आहे आणि तो प्लांटर काय करतो, वरून त्याला जी आल्याचं बेन आहे, जे बेणे प्रक्रिया केलेलं आहे, ट्रायकोपेम आणि याच्याला प्रोटेक्टम टाकून बेणे प्रक्रिया करून घेतलेले बियाणं आपण वरच्या भागामध्ये आपण ठेवलेलं आहे, ते बियाणं हळूहळू इथं खाली पडत आहे. जर तुम्ही इथं जर बघत असाल तर हळूहळू खाली पडत आहे. त्यानंतर ते बियाणं आपली ही जी मध्ये मध्ये दिसतात बघा हे भाग, त्याच्यावरती ते ठेवलं जातं. त्या वाट्या आहेत त्या वाट्यावरती एक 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 बियाणं ठेवलं जातं आणि त्या वाट्यातून ते बियाणं खाली घेतलं जातं आणि खाली घेऊन ते बरोबर परत ते आपल्याला त्या वाट्यामधून ते बियाणं खाली जातं. त्या खाली गेलेलं बियाणं हे आपल्या त्या बेडमध्ये बुजतं आणि त्याच्यावरती पुन्हा माती पडते. अशा प्रकारे ते बियाणं आपल्या बरोबर अपेक्षित खोलीवरती आणि अपेक्षित अंतरावरती पडतं. त्यामुळं जे काही आपण लेबरच्या प्रॉब्लेममुळे मागे पुढे झालं, हे असा जो प्रकार होतो तो इथं या मशीनद्वारे जी आपण प्लांटिंग करतोय या प्लांटरमुळे होणार नाही. तर ही न पद्धत आता बऱ्याच ठिकाणी सांगली भागामध्ये आहे किंवा संभाजीनगर भागामध्ये आहे किंवा हिंगोली भागामध्ये आहे. काही लोकांच्याकडे उपलब्ध ट्रॅक्टर झालेले आहेत, तसे ते प्लांटर देखील काही उपलब्ध आहेत, प्लांटर ट्रॅक्टर बेस्ड प्लांटर, तर ते देखील तुमच्या भागामध्ये उपलब्ध असल्यास तर तुम्ही ते वापरू शकता. ही नवीन पद्धत आहे लागवडीसाठी. धन्यवाद.
धन्यवाद सर. शेतकरी बांधवांनो बघा, कोणतंही पीक लागवड करायची म्हटलं की वेळापत्रक गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला आहे खेतीबडी फार्म ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं. तुमच्या मोबाईलमध्ये नसेल तर नक्कीच ते तुम्ही डाउनलोड करून घ्या. त्यानुसार आम्ही आता जे सरांनी सांगितलं की शेतकरी बांधवांचे माती परीक्षणाचे जे रिपोर्ट आहेत त्यानुसार आम्ही त्याचं आरोग्य कार्ड बनवलेलं आहे आणि त्यानुसारच आपण इकडं यामध्ये त्या पिकाचं वेळापत्रक आणि पूर्ण नियोजन दिलेलं आहे. तर आत्ताच तुम्ही ते ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि आपल्या पिकाचं वेळापत्रक हे तुमच्या मोबाईलमध्येच मिळेल तुमच्या लागवडीच्या वेळेनुसार, जेणेकरून तुमचं प्रतिबंधात्मक नियोजन व्यवस्थित होईल आणि खर्च कमी होऊन उत्पन्नात भर होण्यासाठी तुम्हाला नक्कीच त्यामध्ये मदत होणार आहे.
तर शेतकरी बांधवांचे काही प्रश्न आले ते आपण घेऊया.
हा, आता एक खेतीबडीचं जर तुम्ही ॲप डाउनलोड करून घेतलात तर बॅक स्लाइडमध्ये जसं सांगितलं की बॅक स्लाइडमध्ये तर इथं आपण काय करतोय की आता मी मगाशी म्हणलं जवळजवळ पाचशे लोकांनी यावर्षी आपल्याकडनं माती परीक्षण करून घेतलं. त्या माती परीक्षणाच्या रिपोर्टच्या आधारावरती आपण यांना शेतकऱ्यांना आपण जे डोस तयार करून देतोय ते डोस तुमच्या मोबाईलच्या ॲपमध्ये तुम्हाला दिसतातच असे. ते तुम्ही बेसल बघा, बेसल खत देणे आणि इकडं तुमचा मातीचा रिपोर्ट हे तुम्हाला अगदी जमिनीचा सामू किती आहे, ईसी किती आहे, सेंद्रिय कर्ब किती आहे, सर्व तुम्ही सर्व इथं यामध्ये आपण दिलेलं आहे. आणि त्याच्या आधारावरती तुम्ही बेसल डोस तयार करतो आपण. आपल्या सिस्टमला आपल्याला अल्गोरिदम आम्ही वेगवेगळे तयार केले आहेत, त्यानुसार जमिनीच्या अवस्थेनुसार, जमिनीच्या गुणधर्मानुसार आपला हा डोस तयार होतो. मग तो डोस तुम्हाला कधी द्यावा लागेल, किती किती आम्ही शेड्यूलमध्ये बसवतो. त्यामध्ये मग इथं अमोनियम सल्फेट पन्नास किलो, डायअमोनियम फॉस्फेट पन्नास किलो, म्युरेट ऑफ पोटॅश पन्नास किलो, सूक्ष्म अन्नद्रव्य बोराकॉल दहा किलो, सल्फर बेन्सल पाच किलो, असं बोरॉन पाचशे ग्रॅम, निंबोळी पेंट पन्नास किलो, ही पूर्व ही असं पूर्ण डोस तुम्हाला त्या तुमच्या ॲपमध्ये दिसायला चालू होईल. नुसता डोसच नाही तर लागवडीच्या तारखेपासून तुम्हाला पुढे काय काम करायचं आहे, बेसल डोस कुठला करायचा, सेकंड डोस कुठला करायचा, भर कधी लावायची, औषधं कुठली मारायची, किडीचा प्रादुर्भाव कसा ओळखायचा, रोगाचा प्रादुर्भाव कसा ओळखायचा, त्याला काय करणं आहे, कुठली औषधं मारणं आहे आणि खर्च आटोक्यात ठेवणं. लय मोठी औषधं मारणं किंवा महागडी खतं टाकणं म्हणजे शेती करणं नव्हे, तर कमी खर्चामध्ये उत्पादन घेण्यासाठी जी आपलं तंत्रज्ञान वापरायचं आहे ते तंत्रज्ञान आपल्याला ह्या खेतीबडी ॲपच्या माध्यमातून इथं तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. धन्यवाद.
सर, नितीन सोनवणे सरांचा प्रश्न आलेला आहे.
हा बोला.
हा, नितीन सोनवणे सरांचा प्रश्न आलाय, रासायनिक व जैविक प्रक्रिया एकत्र केली तर चालेल का असं विचारते सर.
नाही नाही, रासायनिक आणि जैविक खता प्रकार जे बेणे प्रक्रिया आहेत त्या नक्कीच वेगवेगळ्या केल्या पाहिजेत. कारण काय होते, कुठले बी रसायन हे काही काही ना प्रमाणात तरी आपल्याला जीवाणूंची हानी करणार आहे. त्यामुळं रासायनिक औषधासोबत जीवाणूंचा वापर करणं थोडंसं चुकीचं आहे किंवा ते करू नये. नक्कीच त्यातून काय होतं, नुकसान होणार आहे, फायदा होत नाही. दोन्हीच्या प्रक्रियेमध्ये एक दोन तासाचं अंतर ठेवलं तर देखील चालेल. शास्त्रीय भाषेत जर विचार केला तर दोन तासाचं अंतर आपल्याला सफिशियंट आहे. म्हणजे जनरली आपण काय शिफारस करतो की जनरली तुम्ही बेणे प्रक्रिया, रासायनिक बेणे प्रक्रिया ही पहिल्यांदा करा, बरोबर. त्यानंतर दोन तासानंतर जीवाणूंची प्रक्रिया करा. म्हणजे त्या जी काही ज्या रासायनिक खतामुळं, रासायनिक औषधामुळं जी काही आपल्या तिथल्या तिथल्या ज्या बुरशी आहेत, त्या जीवाणू जी काही रोगाचे किडीचे जीवाणू किंवा अंडी आहेत त्यांना त्या प्रक्रियेचा फायदा होईल. त्यानंतर आपल्याला जीवाणूंची प्रक्रिया करणं आहे दोन तासानंतर, एकत्र करणं नुकसानदायक राहील. धन्यवाद.
धन्यवाद सर. हनुमंत जाधव साहेबांनी प्रश्न विचारलाय, हुमणीचा त्रास होतो काय करावे? सर आवाज येतोय?
हॅलो,
हा सर, आवाज येतोय?
हा येतोय आवाज.
हा सर, हनुमंत जाधव सरांचा प्रश्न आलाय, हुमणीचा त्रास होतो काय करावे असं?
आता हुमणीचा त्रास हा प्रामुख्याने परवा आम्ही यावर या विषयावरती पोस्ट देखील पाठवले होते. तर हुमणीचा जर जेव्हा सुरुवात होते पहिल्या पावसानंतर आपण जे लाईट ट्रॅप वापरतो, लाईट ट्रॅप जर वापरलेत तर नक्कीच तुम्हाला तिथं काय होतं की त्या लाईट ट्रॅप ट्रॅपनुसार जी काही हुमणीचे भुंगेरे आहेत त्यांचे जे ते भुंगेरे तिथे लाईट ट्रॅपला होतात आणि तिथं खाली मरून जातात. पहिला प्रकार झाला कंट्रोल करण्याचा. पाऊस पडल्या पडल्या पहिल्या पावसानंतर. आता काही लोकांची वेळ गेलेली आहे ती, पण काही लोकांची जर असेल अजून अजून पाऊस नसेल तर तुम्हाला बाबळी झाड असेल किंवा तुमचं ह्याचं झाड असेल, लिंबाचं झाड असेल, याच्यावरती ह्या भुंगेऱ्याचा प्रादुर्भाव जास्त असतो. म्हणजे अशी जे भुंगेरे आहेत ते गोळा करणे, मारून टाकणे हा एक पर्याय आहे. म्हणजे पुढची पिढी आपण थांबवतो. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे की हुमणीच्या प्रादुर्भावानंतर पहिला जो ठिबकचा आपण लागवडीसाठी देतोय त्यावेळेला जी काही मगाशी म्हणलं मी फर्टेरासारखी जे रासायनिक औषधं आहेत ती खताच्या बेसल डोस सोबत वापरली पाहिजेत. त्यानंतर प्रोटेक्टर नावाची जी काही आपलं जीवाणू औषध आहेत ती देखील वापरली तर आपल्याला ह्या प्रादुर्भाव कमी होतो. आता जे प्रोटेक्टम जर तुम्ही एकरी एक लिटर सोडलं तर बऱ्याच वेळा ही जी काही त्या अंडी आहेत किंवा ते बारीक अळीची अवस्था आहे त्या हुमणीची, ती देखील मोठ्या प्रमाणात यामध्ये मारली जाते. धन्यवाद.
धन्यवाद सर. राहुल नरवडे सरांनी प्रश्न विचारलाय की सड लागू नये म्हणून प्रतिबंधात्मक काय करू शकतो?
सड लागू नये म्हणून प्रतिबंधात्मक म्हणलं तर पहिली गोष्ट आहे की तुम्ही लागवड केल्यानंतर उगवून याला कमीत कमी वीस ते एकवीस दिवस लागतो. त्या काळात तुम्ही चांगलं गवत उगवलं असतं, बऱ्या प्रमाणात जर पाऊस चांगला असेल, कंटिन्यू पाऊस राहिला असेल तर तिथं गवत खूप उगवतं. त्यावेळेला एक बारा पंधरा दिवसाच्या आसपास तुम्ही जर तणनाशक मारलं त्याच्यावरती, त्या गवतावरती, आणि ते बाग आपल्याला जो जो रान आहे तणमुक्त केलं, तणनाशकामध्ये तुम्ही राऊंडअप देखील घेऊ शकता, गोल घेऊ शकता. अशा प्रकारे जर तुम्ही जर औषध घेतलीत तर तो तणनाशकामुळे तो आपला जो तण गवत आहे ते चांगलं वाळून जाईल, पिवळं पडून जाईल, वाळून जाईल. त्यानंतर त्या तिथल्या इथे तणनाशक राहतात ते तण राहणार आहे वाळलं तर जमिनीमध्ये पडू द्या. त्यानंतर एक चार दिवसानंतर म्हणजे साधारणतः विसाव्या दिवशी विसाव्या दिवशी आपल्याला पंधरा ते वीस दिवसाच्या दरम्यान तुम्ही जर बोर्डो पेस्ट किंवा बोर्डो मिश्रण, चुना एक किलो, मोरचूद एक किलो आणि शंभर लिटर पाणी. चुना काय करायचं, पाच किलो चुना, पाच लिटर पाण्यामध्ये चुना एक किलो घालायचा एका बादलीमध्ये, प्लॅस्टिकची बादली असावी किंवा मातीचं मडकं असावं. त्यानंतर दुसरं पाच लिटर पाणी घ्या, त्यामध्ये मोरचूद टाका, कॉपर सल्फेट मोरचूद टाका आणि हे दोन्ही रातभर चांगले भिजू घाला. दोन्हीचं मिश्रण तयार करा. हे दहा लिटर मिश्रण तयार होईल. दहा लिटर मिश्रण तुम्ही चांगले गाळून घ्या, चांगल्या फडक्यामधनं गाळून घ्या, चांगल्या साडीचा फडका असेल किंवा दुसऱ्याचा फडका असेल त्यातून गाळून घ्या आणि गाळलेलं जे मिश्रण आहे ते तुम्ही नव्वद लिटर पाण्यात मिसळा आणि हे नव्वद लिटर पाणी, नव्वद लिटर प्लस हे दहा लिटर पाणी असं मिळून शंभर लिटर पाणी तयार होईल. आणि शंभर लिटर पाणी तुम्ही ठिबकनं सोडा ड्रीपच्या माध्यमातून लागवडीच्या अगोदर, सॉरी उगवणीच्या अगोदर, लागवडीनंतर आपल्या रोपांची आल्याचे रोपं जमिनीच्या वरती येण्याच्या अगोदर हे सोडून द्या, जेणेकरून हे रासायनिक जे आहे अठराशेच्या आसपास शोध लागलेलं जे रासायनिक रासायनिक औषध आहे बुरशीनाशक, आणि या बुरशीनाशकामुळे सर्व दूर ज्या आपल्या बेडमध्ये जे काही बुरशीचे जीवाणू आहेत जे आपल्या पिकाला सडीचा प्रादुर्भाव करणार असतील त्या प्रादुर्भाव करणाऱ्या सडींचा नायनाट करायचं काम हे आपल्याला एका प्रकारे फ्युमिगेशन केल्यासारखं त्या बेडचं होतंय, जेणेकरून आपल्या पूर्णपणे त्या जे काही तिथल्या इरॅडिकेशनचा कार्यक्रम व्हायला चालू होतो. त्यामुळं हे जर तुम्ही बोर्ड मिश्रण वापरलं कमी खर्चामधलं, फक्त गाळून घेणं आणि रात्रभर भिजू घालणं एवढ्या दोन गोष्टी तुम्ही जर करू शकलात तर कमी खर्चामध्ये चुना मोरचूदनं आपल्याला सड थांबवता येते. ही आपण आपल्या जे काही वीस वर्षाचा अनुभव आहे त्यातून आपण हे सांगू शकतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. शेतकरी मित्रांनो बघा, एकंदरीत नियोजन तुम्हाला सर्व समजलेलं आहे. सध्याच्या परिस्थितीला जर वाटत असेल तुम्हाला दुसरा विषय कोणता असावा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की आपला तो टाका आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच इतर शेतकरी बांधवांनाही तो पाठवा, जेणेकरून त्याचा त्यांचा फायदा होईल. सर आपले खरंच खूप खूप धन्यवाद मार्गदर्शन केल्याबद्दल.
धन्यवाद. शेतकरी बांधवांचे आभार. धन्यवाद.
भेटूया पुढच्या शनिवारी, तोपर्यंत धन्यवाद.